एप्रिल महिन्यात सुरुवातीपासूनच हवामानातले बदल आपण पाहतोय आणि आता सुद्धा नऊ तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात एका ठिकाणी उन्हाचा पारा चाळीशी पार गेलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर दुसरीकडे पावसाचा सुद्धा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच हवामानातले सगळ्यात मोठे बदल हे एप्रिल महिन्यात आपल्याला जाणवत आहेत. कुठल्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे आणि कुठे heat wave सक्रिय आहे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण पाहणार आहोत मॅप वाईज. इकडे जर तुम्ही बघितलं तर ही सॅटेलाइट इमेज आहे आणि इथे ढगाळ वातावरण आपल्याला दिसतंय, तर दुसरीकडे उष्ण वारे सुद्धा महाराष्ट्रावर आहेत, ज्याच्यामुळे एकीकडे तापमानात वाढ होणार आहे तर दुसरीकडे आपल्याला पावसाचा अंदाज आहे, मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज आहे. आपण पाहूयात नऊ आणि दहा तारखेला काय इशारा दिलेला आहे. मॅप आपण पाहणार आहोत, मॅप वाईज आपण अलर्ट पाहणार आहोत. नऊ तारखेला तुम्ही जर बघितलं तर आपल्याला अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज दिलेला आहे आणि त्याचबरोबर heat wave सुद्धा सक्रिय झालेली आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का नऊ तारखेला हे कमेंट करून सांगा. पण इथे विदर्भाचे आपण हे जिल्हे बघितले तर तिकडे पावसाचा अंदाज आहे. विजांचं चिन्ह म्हणजे पाऊस पडणार आहे आणि थर्मामीटरचं हे चिन्ह जे तुम्हाला दिसतंय ते म्हणजेच काय तर तिथे हीटवेव्हचा अंदाज आहे. आता दहा तारखेचा अंदाज जर बघितला तर विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये ज्या ठिकाणी चाळीशी पार वातावरण गेलेलं आहे, ज्या ठिकाणी तापमानाचा पारा, उन्हाचा पारा हा बेचाळीस डिग्री चव्वेचाळीस डिग्री पर्यंत पोहोचलेला आहे, त्याच भागामध्ये अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, गडचिरोली, त्याचबरोबर भंडारा, गोंदिया या सगळ्या भागांमध्ये विजांचं चिन्ह आहे. म्हणजेच काय तर तिकडे पाऊस पडणार आहे, मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह हा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. इकडे सोलापूर आणि लातूर आणि नांदेडला सुद्धा पाऊस पडेल, तुरळक ठिकाणी म्हणजेच थोड्या प्रमाणामध्ये पाऊस पडेल असा अंदाज आहे. एकीकडे जर आपण बघतोय तर heat wave सक्रिय झाली आहे, त्याचबरोबर दुसरीकडे वातावरणात मोठे बदल होत आहेत. जसं मी सुरुवातीपासूनच सांगतेय, एप्रिल महिन्यामध्ये म्हणजेच कडक उन्हामध्ये जो पाऊस पडतो तो फार धोकादायक असतो, अवकाळी पाऊस तो असतो, त्याच्यामुळे तो सोसाट्याच्या वाऱ्यासह येतो, मेघगर्जनेसह येतो, विजांच्या कडकडाटासह येतो आणि याच पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे हवामानाचे अंदाज पाहून जे काही पावसाचे इशारे दिलेले आहेत त्यानुसार तुमच्या भागामधून जे काही शेतीची कामं असतील, जे काही तुमचं काढणी असेल, पीक काढणी असेल, ही सगळी करून घ्या, कारण या भागांमध्ये जर पाऊस पडला तर त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. अकरा तारखेचा अंदाज पाहणार आहोत, काय दिलेला आहे इकडे पहा, सेम अंदाज आहे. विदर्भातील हे चार जिल्हे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिमला पावसाचा इशारा आहे, त्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, म्हणजेच मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह या ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. बाकी कोकणामध्ये जर आपण बघितलं तर पस्तीसशी पार तिथे तापमान जातं, तेवढंच तापमान कोकणामध्ये आहे, जे की आपल्याला रोज म्हणजेच गेले आठ दिवस झाले तेवढंच तापमान पाहायला मिळतंय. सगळ्यात तापमानात बदल कुठल्या भागामध्ये होत असतील ना तर ते उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात होत आहेत. मराठवाड्यामध्ये आपल्याला कधी पस्तीस ते चाळीस डिग्री तापमान दिसतं तर कधी तिथे पावसाची सुद्धा शक्यता आहे. दुसऱ्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामध्ये चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे. त्याच ठिकाणी आपण विदर्भामध्ये बघितलं तर सगळ्यात जास्त वातावरणातले बदल हे विदर्भामध्ये पाहायला मिळत आहेत. एकीकडे अकोल्यामध्ये चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला काल पाहायला मिळालेलं होतं, चंद्रपूरमध्ये बेचाळीस डिग्री सेल्सिअस आणि त्याच भागांमध्ये आता पावसाचा अंदाज दिलेला आहे. म्हणजेच एक दिवस heat wave असेल तर दुसऱ्या दिवशी पाऊस पडणार नाही हे मानून चालू नका. रोज हवामानातले बदल होत आहेत आणि रोज हवामान विभाग त्याप्रमाणे अलर्ट देत आहे. त्याच्यामुळे हे अलर्ट पाहून त्यानुसार जी काही तुमची रोजची कामं आहेत ती त्याप्रमाणे करा. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे, पावसाची शक्यता आहे, त्याचबरोबर तापमानात दिवसेंदिवस वाढ होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत पावसाचं सावट आपल्यापर्यंत असणारच आहे, आपल्यावर असणारच आहे. त्यामुळे हवामानाचे अंदाज बघत राहा. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील हवामान रिलेटेड तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.